F D वर T D S कपात टाळण्यासाठी काय करावं हे समजून घेण्याआधी आपण बघूया F D वर T D S कधी कापला जातो. सगळ्यात आधी हा नियम समजून घेऊया. जर बँक F D किंवा पोस्ट ऑफिस F डीवर मिळणारं व्याज एका आर्थिक वर्षात सामान्य नागरिक म्हणजे साठ वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या व्यक्तींसाठी पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त होत असेल आणि सिनियर सिटीजन म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी एक लाख रुपयांपेक्षा जास्त होत असेल तर बँक त्याच्यावर दहा टक्के T D S कापून घेते. आणि जर तुम्ही बँकेत पॅन क्रमांक दिला नसेल तर वीस टक्के T D S घेतला जातो. पण T D S टाळता येतो का? तर हो, T D S टाळता येतो, पण त्यासाठी काही अटी आहेत. जर तुमचं एकूण वार्षिक उत्पन्न बेसिक एक्झम्पशन लिमिटपेक्षा कमी असेल, म्हणजे जुन्या टॅक्स रेजिमनुसार अडीच लाख रुपये आणि नवीन टॅक्स रेजिमनुसार चार लाख रुपयांपेक्षा कमी असेल तर तुम्ही कायदेशीररित्या T D S टाळू शकता. हे कसं करता येईल हे लगेच बघूया. त्याच्यात दोन युक्त्या आहेत. नंबर एक, फॉर्म पंधरा जी किंवा फॉर्म पंधरा एच बँकेत भरणे. हा सगळ्यात सोपा उपाय आहे. फॉर्म पंधरा जी तुम्ही कधी देऊ शकता तर संबंधित खातेदाराचं वय साठपेक्षा कमी असेल आणि त्यांचं एकूण वार्षिक उत्पन्न बेसिक एक्झम्पशन लिमिटपेक्षा कमी असेल, म्हणजे जुन्या टॅक्स रेजिमनुसार अडीच लाख रुपये आणि नवीन टॅक्स रेजिमनुसार चार लाख रुपयांपेक्षा कमी असेल तर तुम्ही फॉर्म पंधरा जी देऊ शकता. आणि फॉर्म पंधरा एच कधी देऊ शकता तर संबंधित खातेदाराचं वय साठपेक्षा जास्त असेल आणि त्यांचं एकूण वार्षिक उत्पन्न बेसिक एक्झम्पशन लिमिटपेक्षा कमी असेल, म्हणजे जुन्या टॅक्स रेजिमनुसार पाच लाख रुपये आणि नवीन टॅक्स रेजिमनुसार बारा लाख रुपयांपर्यंत असेल तर फॉर्म पंधरा एच भरता येईल. तसंच हे फॉर्म प्रत्येक आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे दरवर्षी एप्रिल महिन्यात बँकेच्या ब्रांचमध्ये द्यायचे असतात. यामुळे F D वर T D S कापलाच जात नाही. आणि नंबर दोन आहे F D interest split करा. तुमची एकाच बँकेत मोठ्या रकमेची F D असेल तर त्यावर व्याजसुद्धा जास्त मिळतं, त्यामुळे T D एससाठी असलेली मर्यादा, व्याजाची मर्यादा ओलांडली जाते आणि T D S कपात केली जाते. यावर उपाय काय तर एकाच बँकेत मोठ्या रकमेची F D करण्यापेक्षा वेगवेगळ्या बँकेत कमी रकमेच्या F D करा, ज्यामुळे त्यावर व्याज त्या त्या बँकेत कमी मिळेल, जे T D S कपातीसाठी पात्र ठरणार नाही. उदाहरणार्थ तुमची एका बँकेत वीस लाख रुपयांची F D असेल ज्यावर सहा टक्के व्याजदर असेल तर त्यावर वार्षिक व्याज एक लाख वीस हजार रुपये मिळेल, ज्यामुळे तुमच्या एफ डीच्या व्याजावर T D S घेतला जाईल. अशावेळी तुम्ही जर वेगवेगळ्या चार बँकांमध्ये प्रत्येकी पाच लाख रुपयांची F D केली तर त्यावर प्रत्येकी तीस हजार रुपये व्याज मिळेल आणि त्यामुळे T D S कपात होणार नाही. मात्र इथं एक गोष्ट लक्षात ठेवा की F D तुम्हाला वेगवेगळ्या बँकांमध्येच कराव्या लागतील, एकाच बँकेच्या वेगवेगळ्या शाखांमध्ये करून चालणार नाही, कारण एकाच बँकेच्या वेगवेगळ्या शाखांमध्ये केलेल्या एफ डीचं व्याज एकत्रित करून मग त्यावर T D एसचा नियम लावला जातो. अशावेळी तुमचं व्याज T D एसच्या मर्यादेपेक्षा जास्त होत असेल तर त्यावर T D S घेतला जाईल. तसंच तुम्हाला F D करायच्या आधी त्याचा व्याजदर बघून त्यावर वार्षिक व्याज किती मिळेल हे तपासून त्यानुसार एफ डीची रक्कम ठरवावी लागेल. या प्रकाराला मॅच्युरिटी प्लॅनिंग असं म्हणतात. तेव्हा या दोन ट्रिक्स वापरून तुम्ही एफ डीच्या व्याजावर T D S टाळू शकता. मात्र त्यासाठी तुम्हाला फॉर्म पंधरा जी किंवा फॉर्म पंधरा एच दरवर्षी एप्रिलमध्येच द्यावा लागेल आणि एफ डीच्या रकमेचं मॅच्युरिटी प्लॅनिंग करून व्याजाची रक्कम प्रत्येक बँकेत टी डी एसच्या मर्यादेपेक्षा जास्त होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. धन्यवाद.